गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये महायुती, महाविकास आघाडी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या आहेत. आज प्रत्येक पक्षाने रोड शो केला तर कोणी बाईक रॅली काढली तर कोणी पदयात्रा काढली. याला शहरवासियांनी सर्वच पक्षांना भरघोस पाठिंबा दिलाय व जंगी स्वागत केले आहे. लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराच्या सांगता समारंभाला व रोड शोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला वंदन करून रोड शोला सुरुवात केली. रस्त्याच्या दुतर्फा भगवे कापड असलेले झेंडे दोन्ही बाजूने लावले होते. त्यामुळे शहरात भगवेमय वातावरण झाले होते. ताराराणी पक्षातर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फुलांचा वर्षाव करत स्वागत करण्यात आले, तर रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. ढोल पथक, झांज पथक ठेवण्यात आले होते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा रोड शो शिवतीर्थ ते जनता बँक चौक ते गांधी पुतळा रस्त्याच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आला होता. फुलांचा वर्षाव करून मुख्यमंत्र्यांचे इचलकरंजीकरांनी स्वागत केले. तर या रोड शोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धैर्यशील माने, प्रकाश आवाडे, सुरेश हळवणकर, राहुल आवाडे, रवींद्र माने, पुंडलिक जाधव, रवी राजपुते उपस्थित होते. आकर्षक रथ सजवण्यात आला होता. यामध्ये हे सर्व नेते उपस्थित होते. रस्त्याच्या दुतर्फा मुख्यमंत्र्यांचे स्वागत करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी या रोड शोची सांगता गांधी चौकात करण्यात आली. तसेच मुख्यमंत्री बोलताना म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने व कोल्हापूर मतदारसंघाचे उमेदवार संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी निवडून द्या व मोदींचे हात बळकट करा. विरोधकांनी जी टीका केली आहे त्या टीकेला आम्ही उत्तर देणार नाही, ते आम्ही आमच्या कामातून देऊ. इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न आचारसंहिता झाल्यानंतर सोडवू, तर शहराला स्वच्छ मुबलक पाणी देणार. इचलकरंजी शहराचा वस्त्रोद्योगाचे प्रश्नही सोडवणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची इचलकरंजी शहरवासियांना वचन दिले. तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रवींद्र माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, राहुल आवाडे, रवी राजपुते, सुनील महाजन, पैलवान अमृतमामा भोसले, महादेव गौड, विठ्ठल चोपडे, पुंडलिकराव जाधव आदी जण या रोड शोला उपस्थित होते. तर यावेळी महायुतीचे पदाधिकारीही मोठ्या संख्येने होते व या रोड शोला संपूर्ण शहर भगवेमय वातावरणात रंगून गेले होते.
धैर्यशील माने हे आता सात तारखेला, हे बाबा एक मिनिट, धैर्यशील माने विजयी झाले. अभिनंदन करू, अभिनंदन करू, अभिनंदन करतो. आणि निवडून आल्यानंतर ऐका, निवडून आल्यानंतर ऐका, अरे हे निवड ऐका ऐका, निवडून आल्यानंतर तुम्ही वीस सात तारखेपर्यंत काम करायचं आहे. निवडून आल्यावर पाच वर्ष काम करतील, पाच वर्ष सेवा. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून आपलं पवित्र काम करायचं. सात वाजता सकाळी, सकाळी सात वाजता करणार, सकाळी सातला जाणार, धनुष्यबाणावर मतदान करणार, आपल्या सगळ्या नातेवाईकांचं सगळ्यांचं मतदान करून घेणार. तुम्ही शपथ घ्या, हात वर करा. आणि आपला धैर्यशील माने विजयी झाल्यानंतर गुलाल उधळायला मी स्वतः इकडे येणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा, करेक्ट कुणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा. आणि म्हणून मी जिकडे थांबतो तिकडे कार्यक्रम करूनच जातो. आणि म्हणून मी फक्त मत मागायला नाही आलोय, महापुरात पण आलो. महापुरामध्ये महापुरात हे कुठे गेले होते?